श्रीमान
अजूनही तोच लढा सुरू आहे. ऐंशी टक्के मराठीच मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत.
उद्धव साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
या महाराष्ट्रात मराठी माणसाचं स्वप्न आधी.
हे किती आले नि गेले, छातीची ढाल केली, लेखणी धारदार, अरे आवाज कुणाचा याचं उत्तर आपलंच सरकार. हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. कृपया जे शाखेच्या बाजूला उभे आहेत त्यांनी कृपया बाहेर या. कृपया जे शाखेच्या दरवाज्यात उभे आहेत त्यांना विनंती आहे, विनंती आहे कृपया आपण बाजूला या. या ज्या समोर भगिनी उभ्या आहेत त्यांना देखील विनंती आहे, कृपया आपण एका बाजूला या. विनंती आहे, कृपया आपण एका बाजूला या. आपल्याला विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. गोरगरिबांचे कैवारी, महाराष्ट्रातील जनतेचे काळजीवाहू श्री शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा. या ठिकाणी शिवसेना दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बाराच्या वतीनं विभाग प्रमुख संतोषजी शिंदे साहेबांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करीत आहेत. आज साहेब आपल्यासाठी एकच फक्त दुग्ध शर्करा योग आहे आजचा. एकोणीसशे सत्याहत्तर साली वंदनीय हिंदू हृदय सम्राट या ठिकाणी येऊन गेले होते आणि आज ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्याच ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी या येथील जनतेशी संवाद साधलेला होता आणि आणि आज आपण या ठिकाणी साहेब आलात.
उठून या पुढे राजू, घे पुढे. अरे बाबा थांब, हळू घे. तो ऐकून नीट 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 घ्या बाबा. खालून पण अजून एका माझं पटकन हातात नको यायला.
मशाल पेटवायची आहे पहिली, काय पटकन काय ते. उजव्या बाजूला जे लोक उभे आहेत त्यांनी सगळ्यांनी बाजूला त्यांना दिसलं पाहिजे, खाली आहेत त्यांना, खालच्या लोकांना साहेब दिसले पाहिजेत. आपण मागे व्हा, नाही तर व्यासपीठ मोकळं. लोक कशी बसणार सांग मला, तुम्हाला दहा वेळा सांगितलं,
जरा पाठी राहा, असे असे या साईडला राहा.
खाली बसा, त्याच्यापेक्षा खाली जा, तिथे बसलेल्या लोकांना दिसलं पाहिजे. ताई जरा मागे येऊ, नाही तर खाली जा, काय फरक नाही पडत त्यांनी. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधान करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी तुम्हा आम्हा सर्व मराठी माणसाला ताटमानेने जगायला शिकवलं, स्वाभिमान दिला, महाराष्ट्राभिमान शिकवला, धर्माभिमान शिकवला, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मा यांच्या पुढे नतमस्तक होतो. आणि आज अतिशय विलक्षण आनंदाचा दिवस की साहेब ही शाखा छोटीशी जुनाट झालेली, त्या शाखेचं पुनरुज्जीवन करण्याचा योग मला आला. ती सुंदर शाखा तयार झाली. आमचे विभाग प्रमुख संतोष शिंदे, युगंधरा साळेकर, राजू पोडकर, दिलीप सावंत ही सगळी मंडळी एकत्र येऊन सुंदर असं हे बांधकाम झालं. आणि आज इतका मोठा योग, खरं तर आम्ही इतक्या उत्कंठतेने तुमची वाट पाहत होतो. दुर्दैवानं ट्रॅफिकमुळे साहेबांना थोडासा उशीर झाला, पण तरीही साहेब तुम्ही आलात ना, यातलं आणखीन एक महत्व, ज्या जागेवर आपण उभे आहोत याच जागेवर उभे राहून वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी सभा घेतली होती, त्याच जागेवर आपण आज आलेला आहात.
आपण आलात. पुढे पण एक साहेब, मी जास्त वेळ बोलणार, मी दोनच वाक्य सांगणार आहे. साहेब, काय योगायोग आहे बघा, महिला साथ आहेत की नाही? <laughs> खर तर सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे, अलीकडे जी जी गोष्ट आपण करावी त्याचं उद्घाटन भलतेच करत असतात. आदरणीय उद्धवजींनी मुंबईला स्वप्न दाखवलं, एक संकल्प चित्र दाखवलं, स्वप्न दाखवलं आपल्या कोस्टल रोडचं. निव्वळ दाखवलं नाही, ते कसं साकार होणार याचं संकल्प चित्र तुम्हाला दिलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी त्याची व्हिडिओ सर्व मुंबईकरांना दाखवली की कसा मला विकास तिथं करायचा आहे. तशाच पद्धतीने त्यांनी मुंबईच्या पूर्व किनाऱ्याचा विकास कसा करायचा आहे, महालक्ष्मीच्या मैदानाचा कसा विकास करायचा आहे, ही सर्व जे मनातले संकल्प होते ते त्यांनी दाखवले. आणि प्रत्यक्षात आज अजून पूर्ण झाला नाही तरीही त्याचं उद्घाटन परवा केलं. केल्यानंतर आश्चर्य काय, हे माध्यमांचे लोक गेली सगळ्यांकडे, हा रोडचं तुम्हाला कसं वाटतं, कुणी केला? प्रत्येक जण एकच नाव घेत होतं, ते नाव होतं उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं. साहेब, आम्ही तुमच्या शिष्य, आजही तेच घडतंय. इथं तुम्ही सँडहर्स्ट रोड रेल्वे स्टेशनच्या खालच्या बाजूला उतरतोय तिथे आलोय आपण. आणि तुमच्याच आशीर्वादानं मी लोकसभेमध्ये मागणी केली होती, त्याची व्हिडिओ क्लिप आजही उपलब्ध आहे, की ह्या स्टेशनचं नाव डोंगरी करावं, डोंगरी करावं, तिकडं माझगाव करावं, शिवडीचं काळाचौकीचं रे आमचं कॉटन ग्रीनचं काळाचौकी करावं, चौपाटीचं गिरगाव करावं, ग्रँट रोडचं गावदेवी करावं, अशी काही नावं दिली होती मी. काल परवाकडे एक कॅबिनेटची मिटिंग झाली, ज्या खासदाराचा काडीचा संबंध नाही इकडचा, त्यांनी म्हणे पत्र दिलं आणि ती मागणी ताबडतोब मान्य झाली. बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, लक्षात ठेवा, रस्त्यावरच बोर्ड लावताय तुम्ही, इंग्रजांची नावं पुसून आम्ही मराठीकरण केलं. तूच तुमच्या, तुम्ही काय मराठीकरण करता रे? तुमच्यात हिंमत असती तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तुम्ही दिला असता, तो तुम्ही देऊ शकला नाही. नाना शंकर शेटांचं नाव आजही देते, त्यांना कुरकुर कुरकुर केलेली अजूनही त्याच्यामध्ये. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, स्वाभिमानानं उभं राहायचंय. आम्हाला अभिमान वाटतो, अभिमान एकाच गोष्टीचा वाटतो की सारा संघर्ष उभा आहे.
देशावर अतिशय देश कलंकित व्हावा अशा घटना घडतायत. महाराष्ट्राची प्रतिमा तर देशामध्ये जगामध्ये खराब करून टाकली. म्हणजे दोन प्रतिमा सांगतो. जेव्हा कोविडचं संकट आलं तेव्हा महाराष्ट्रात लोकांचे प्राण वाचवणारे उद्धवजी ठाकरे साहेब प्राण वाचवले, त्यासाठी ते फेसबुकवर यायचे. आज पंतप्रधान म्हणतात मेरा देश मेरा परिवार, विसरले बरं का. तेव्हा फेसबुकवर आल्यानंतर सगळ्या गावागावातील लोकांना वाटायचं अरे माझे भाऊ आले, माझा मोठा भाऊ आला, माझा काका आला, माझा मामा आला, माझा दादा आला. हा हा म्हणता महाराष्ट्रानं उद्धवजींना कुटुंब प्रमुख ही उपाधी दिली. ती उपाधी त्यांनी मागितली नाही, लोकांनी त्यांना दिली. यांना सांगावं लागतं मेरा देश मेरा परिवार. म्हणून ह्या सगळ्या चोऱ्या सुरू आहेत, देश कलंकित आणि महाराष्ट्र तर लाचार झालाय. अशा वेळेला एकच व्यक्ती, मी कालही म्हणालो, हिमालयाला सुद्धा अभिमान वाटला असेल सह्याद्रीकडे बघून, अरे वा, मला समजत होतो मीच हिमालयासारखा कणखर आहे, पण सह्याद्रीत सुद्धा एक कणखर माणूस उभा आहे, त्याचं नाव उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. त्या साहेबांनी या सगळ्या संकटाला समोर जाऊन एकटे उभे राहिले. दोन हजार चौदाला पण एकटेच उभे होते बरं का. तुम्ही निष्ठावंत सगळ्या शिवसैनिकांनी आपण साथ दिली, उद्धवजींनी पराक्रम केला. ज्यांनी ज्यांनी अंडर एस्टिमेट केलं तर त्याला कळून चुकलं, आपलं चुकलंय. उद्धवजींनी पराक्रम केला. तुमच्या आमच्या शिवसैनिकांच्या जीवावर त्रेसष्ट आमदार एकट्याच्या जीवावर निवडून आणले होते. आता पुन्हा तीच वेळ आलेली आहे. म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करतो साहेब, ही हा क्षण आहे ना तुमच्या या शाखेला आज पावन करणारा क्षण आहे. हा क्षण माझ्या या शाखेला पावन करणारा क्षण आहे. हा क्षण माझ्या कार्यालयाला पावन करणारा क्षण आहे. हा क्षण माझ्या सगळ्या शिवसैनिकांना पावन करणारा क्षण आहे. तो क्षण आपण दिलात, आम्ही आपले उपकृत आम्ही उपकृत आहोत. आपले उपकार विसरणार नाही आणि महाराष्ट्र तुमचे उपकार कधी विसरू शकत नाही. प्राण वाचवणारा नेता म्हणून उद्धवजी ठाकरेंचं नाव आयुष्यात कधी विसरू शकत नाही. म्हणून त्या उद्धवजींचं मनापासून स्वागत करतो आणि माझं स्वागत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मी आता आदरणीय उद्धवजींना विनंती करतो की आपण संबोधित करावं.
अखंड अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रभुदरकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्म रक्षक, सरसेनापती, महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्रातील गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे Awaaz कुणाचा? अरे उद्धव साहेब आगे बढ़ो.
बस बस. माझ्या कुटुंबातील बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, अरविंद, आता तुम्ही आठवण सांगितली की काही वर्षांपूर्वी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी याच जागेवरती उभं राहून इथे अशीच सभा घेतली होती. किती वर्ष त्याला झाली असतील मला नाही आठवत, तुमच्यापैकी काही जणांना नक्की आठवत असेल. सत्याहत्तरला, बरोबर ना? आता सत्याहत्तर म्हणजे योगायोग असा आहे की आणीबाणी नंतरची ती निवडणूक असणार आणि आता ही आणीबाणी येऊ नये म्हणूनची निवडणूक आहे. जागा तीच आहे. मी शिवसेना प्रमुखांची सभेची जागाही सोडलेली नाही आणि शिवसेना प्रमुखांचे विचारही सोडलेले नाहीत. येताना उशीर झाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण अरविंद, तुम्ही जुन्या जुन्या काही आठवणी इथे सगळेच एक नवीन चित्र मला पाहायला मिळतंय. राज्यभर फिरताना अनेक जुने चेहरे जे काही कारणास्तव स्थानिक इतर लोकांमुळे दूर गेले होते, त्या लोकांनी गद्दारी केल्यामुळे चिडून संतापून त्यांना गाडण्यासाठी परत आलेत आणि सोबत नवीन तर आहेतच. अशी सहज गंमत म्हणून म्हटलं अरविंदना जरा फोन करा, कारण आपल्याकडचं मुंबईचं मतदान वीस मेला आहे. म्हटलं खूप वेळ आहे, मग जरा थोडा उशिरा येतो, घाई काय, तर पाहिलं तर खरंच उशीर झाला. पण वीस मेला निवडणूक आपल्या मुंबईची आहे म्हटल्यानंतर तुम्ही सुद्धा गाफील राहू नका. याचं कारण असं की आता मुलांच्या परीक्षा येतील, त्याच्यानंतर सुट्ट्या लागतील. साहजिकच आहे, आपला मुंबईकर जो आहे तो बराचसा कोकणी आहे, कोकणामध्ये जाणार, आंबे काजू, पण ते केल्यानंतर तुम्ही वीस तारखेला यांचे बारा वाजवण्यासाठी मला मुंबईत पाहिजे. अगदी माता भगिनींना सुद्धा सांगतोय की सुट्टीनंतर सुद्धा आपल्याला घेता येईल, पण यांना आता सुट्टीवर पाठवायचे दिवस आलेत. कारण ज्या पद्धतीने कारभार चाललाय, मी असं म्हणेन, अरविंद, मला वाटतं तुम्हीच एक दोन तीन दिवसात तुमच्या कार्य अहवालाचं कार्य अहवालाचं प्रकाशन केलं होतं, हो ना? जसं अरविंदनी गेल्या पाच वर्षातला म्हणजे एकूण दहा वर्षातला खासदार म्हणून, तुम्ही बसा ना, आपला कार्य अहवाल कार्याचा अहवाल प्रकाशित केला, तसं मी भाजपला सांगतोय, अगदी पंतप्रधान आणि अमित शहाना सांगतोय, तुम्ही दहा वर्ष काय केलं त्याचा अहवाल प्रकाशित करा. आणि मला खात्री आहे, हे आता तुम्ही बोललात की आपल्या देशातल्या कंपन्या विकल्या, किती कुटुंब आम्ही फोडली, किती पक्ष फो आम्ही फोडले, किती सरकारं पाडली, हे असेच सगळ्यांचा कर्मदरिद्रपणाचा तो अहवाल असेल. चांगलं काहीच केलेलं नाहीये. दुसऱ्यांची म्हणजे दुसऱ्यांच्या कामाचं श्रेय हे घेतायत, घ्या, कारण कामं करणारी माणसं आमच्याकडे खूप आहेत. तुम्हाला तेवढंच पाहिजे, तेवढंच होतंय की कामं तर काही करू शकत नाही, पण दुसऱ्याच्या कर्तृत्वावर आपला शिक्का मारायचा. आणि जे कोणी दिव्य खासदार असं म्हणत असतील की इथल्या सगळ्या जो काही नामांतर जी झाली त्याचं श्रेय ते घेतायत, अहो दुसरं काम काय? एक तर नाव बदलणं नाही तर नावं ठेवणं, दुसरं येतंय काय? पण तुम्ही जर का हे नाव बदलण्याचं श्रेय घेत असाल तर मला त्यांना आज सुद्धा एक सांगायचं आहे की हिंमत असेल तुमच्यामध्ये तर महाराष्ट्रातून जे उद्योग तुम्ही गुजरातला नेतायत तुमचे मोदीजी, ते नेऊ नका म्हणून एक तरी अक्षराने त्यांना पत्र लिहा ना की मी ज्या महाराष्ट्रातून निवडून येतो, ज्या मुंबईतून मी निवडून आलो होतो, आता नाही येणार परत, कारण ज्यांनी ते पत्र लिहिले त्यांचं नाव तुम्ही सांगितलं नाही तरी लोकांना कळलंय. अगदी त्यांच्या वॉर्डातला हिरे व्यापार सुद्धा त्यांनी गुजरातला नेला, मग त्याच्याबद्दल पत्र का नाही लिहित? मी अनेकदा सांगितलेलं आहे की गुजरातशी आमचं काहीच भांडण नाहीये. गुजराती माता भगिनी बांधव सगळे येतात, मी वारंवार का सांगतोय, कारण कुठेही कोणाचा गैरसमज होता कामा नये. आपलं उद्या सरकार आल्यानंतर, इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं असेल ते आपण जरूर देऊ, तिकडे आम्ही काही द्वेषभावना करणार नाही. पण गुजरातला समर्थन करताना तुम्ही महाराष्ट्राचे लचके का तोडताय? माझ्या महाराष्ट्रातले अगदी मराठी माणसं आहेतच, मराठी माणसाचाच महाराष्ट्र आहे, गुजराती बांधव आहेत, उत्तर भारतीय आहेत, सगळेच जे इकडे आले त्यांना कुठे आम्ही नाही म्हटलेलं नाहीये. मग तुम्ही जे महाराष्ट्र का ओरबाडतायत? महाराष्ट्र आम्ही तुम्हाला ओरबाडू देणार नाहीये. आणि मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत, कारण वीस तारीख म्हटलं तर खूप लांब आहे, आता वातावरण पेटलेलं आहे. या सगळ्या काळामध्ये एक तर परीक्षा असणार आहेत, आणि आजच मी वृत्तपत्रात बातमी वाचली की निवडणुकीच्या कामाला महापालिकेचे काही आरोग्य कर्मचारी आता त्यांनी नेमलेत. म्हणजे आरोग्याच्या सेवेच्या आधीच जी काही वाट लागली ती लागले, त्याच्यात आता हे कर्मचारी त्यांची कामं सोडून त्या कामामध्ये लावतायत. मग निवडणूक ही कोणाची आहे, कोणासाठी करताय? एकूण जे काय वातावरण पेटलेलं आहे ते थोडंसं शांत व्हावं म्हणून त्यांनी निवडणुकीचा कालावधी महाराष्ट्रात लांबवलाय की काय असं मला वाटायला लागले. कारण काल परवाकडेच ते जे निवडणूक रोख्यांचं जे भांडं त्यांचं फुटलं, बिंग फुटलं, प्रचंड पैसा, हजारो कोटी रुपये भारतीय जनता पक्षाने कमवले. म्हणजे राहुल गांधी एका एक बरोबर बोललेत की जसं पूर्वी तुम्हाला माहिती आहे, एक जमाना असा होता की कोणी मारुती थाउजंड घेतली तर त्याला लगेच फोन यायचा खंडणीसाठी, यायचा ना. तसं आता हे सगळे सरकारी यंत्रणांचे भाई झालेत. कोणत्या कंपन्या असतील, कोणी काय कमवलं काही भाई त्यांना फोन करतात, ऑफिस में आ जाओ, त्यांच्यावरती धाडी टाकतात, त्यांना त्यांच्या चौकशा करतात, त्यांना बदनाम करून टाकतात आणि मग सगळी सेटलमेंट झाली का चौकशा बंद. जे राहुल गांधी बोललेत की तुम्ही सरकारी यंत्रणांचा वापर करून खंडण्या वसूल केल्या आहेत, ह्या खंडण्या नाही तर म्हणायचं काय त्यांना? काय काय कंपन्या तर अशा आहेत की त्यांच्यावरती धाडी टाकल्या गेल्या आणि मग ताबडतोब निवडणूक रोखे हे त्या कंपनीने खरेदी केले आणि भरघोस देणगी यांना दिली आणि ती दिल्यानंतर चौकशा बंद. म्हणजे छापे टाकायचे आणि काटे काढायचे असं त्यांचं सगळं धोरण आहे. आता सुद्धा तुम्ही पाहत असाल प्रचंड प्रमाणामध्ये जाहिराती सुरू आहेत, प्रचंड, सगळीकडे बघा. म्हणजे पूर्वी जेव्हा आपलं सरकार होतं, मी मुख्यमंत्री होतो, तेव्हा महाराष्ट्र सरकार जाहिराती करत होतं आणि त्याच्यामध्ये एक चित्र असायचं, ते होतं करोनाचं, करोनाचा व्हायरस. आता दाढीवाला म्हणजे आपले घटनाबाह्य, म्हणजे तो व्हायरस आहे का कोण आहे तेच कळत नाही. नाही, गद्दार तर आहेच, उलट बरं आहे की लोकांना अनेक वर्ष लक्षात राहील की हाच तो गद्दार आहे आणि शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला. पण ही जनतेच्या म्हणजे तुमच्या पैशाची उधळपट्टी चाललेली आहे. कामं काय, कामं शून्य, पण उधळपट्टी चालू आहे. आता मला पाहायचं आहे की निवडणूक आयोग आता काय करतोय, कारण एकतीस मार्च पर्यंत जे मी पेपरमध्ये वाचलं, तुम्ही वाचता तेच पेपर मी वाचतो, साधारणतः पंच्याऐंशी कोटी रुपये यांनी आधीच जाहिरातीसाठी देऊन टाकलेले आहेत. जर आचारसंहिता लागली असेल तर या सरकारी जाहिराती या बंद झाल्या पाहिजेत, कारण त्या सुद्धा त्याच्यामध्ये चेहरे येत आहेत आणि ते चेहरे जर का तुम्हाला टाकायचे असतील तर मग तो खर्च त्यांना तुम्हाला त्यांच्या खात्यात पकडावा लागेल. सरकारचा खर्च, जनतेचा खर्च, पैसा हा मी त्यांच्या जाहिरातीसाठी वापरायला देणार नाही आणि तसं केलं तर ते गुन्हेगार म्हणून निवडणूक आयुक्तांना त्याची दखल घ्यावीच लागेल. बघू आता निवडणूक आयुक्त किती कर्तव्यनिष्ठ आहेत. या जाहिराती ताबडतोब बंद झाल्या पाहिजेत. एक तर महाराष्ट्र सरकारच्या जाहिराती स्वतःचे फोटो छापून जनतेच्या पैशांनी ते छापतायत, करतायत, टीव्हीवरती करतायत, होर्डिंग लावतायत, सगळीकडे लावतायत आणि त्याच्यात भर म्हणून इतर राज्यांच्या म्हणजे उत्तर प्रदेशच्या पण जाहिराती इकडे आहेत. काय लावलंय काय तुम्ही? सगळा पैसा जो जनतेचा आहे तो खाऊन टाकायचा, तिकडे निवडणूक रोख्यातनं घ्यायचा, इकडनं जाहिरातीतून उधळायचा, तिकडे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून घ्यायचा. आणि मला तर असं कळलं, खरं खोटं आता त्याची चौकशी आपण आपलं सरकार आल्यावर करू, की जाहिराती ज्या एजन्सीज करतात त्या एजन्सीजकडनं हे काही लोक यांचे कमिशन काढतायत. म्हणजे जिथे जाऊ तिथे खाऊ अशी यांची सगळी वृत्ती आहे. आणि ती लुबाडणारी किंवा लुटणारी वृत्ती ती तर गाडायचीच आहे, पण देशात मला जे दिसते ती येऊ शकणारी हुकुमशाही ही जागच्या जागी आपल्याला गाडायची आहे, जागच्या जागी गाडायची आहे. आपल्या सभा होतील प्रत्यक्ष. जेव्हा वातावरण आता मुंबईच्या वीस मेला थोडा अवधी आहे तोपर्यंत मी महाराष्ट्रभर फिरतोच आहे. परवापासून मी पुन्हा राज्याच्या इतर माझ्या बांधवांच्या भगिनींच्या भेटीला जातोच आहे. पण तोपर्यंत आणि निवडणुकीत सुद्धा पुन्हा एकदा अरविंद सावंतला आपल्या हक्काचा शिवसेनेचा खासदार म्हणून तुम्हाला सगळ्यांना जिंकून द्यावंच लागेल. ही जबाबदारी तुम्ही घेताय ना? नक्की? कारण आता मी तुमच्याकडे आलोय, माझं सुद्धा भाग्य आहे की का सत्याहत्तर नंतर जिथे शिवसेना प्रमुखांनी सभा घेतली तिकडेच मला येऊन बोलण्याचं एक भाग्य मिळालंय. मी सुद्धा भाग्यवान आहे. आणि त्याही वेळेचे शिवसैनिक त्याही वेळेचे शिवसैनिक हे आज देखील माझ्यासोबत आहेत. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं तशा नवीन पिढीतले भावी शिवसैनिक सुद्धा माझ्या समोर आहेत. मला असं वाटतं एवढं नशीब आणि एवढं वैभव एखाद्याच्या वाट्याला येत असेल ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्या नशिबी आलेलं आहे. हेच प्रेम, हेच आशीर्वाद असेच कायम ठेवा. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी.
हॅलो, कृपया मी विनंती करतो साहेबांना जाण्याचा मार्ग मोकळा करा, कोणी गडबड करू नका, कृपया विनंती.